हं.
ही दारू आहे ना दारू, लई डेंजर आहे, डेंजर.
हं. हं.
हा, म्हणजे लोका दारू पित्यात, देशी पित्यात, गावठी बी पित्यात, पण फुगाटल्यावर इंग्लिश बोलतात.
हं. हं. कोण्या?
हम्म.
तुझ्या डायलॉग वर माझ्या इसेच.
अरे कशाला कशा हा shit.
कोण्या?
हम्म हम्म.
माझ्या शेंबूड लावलंस,
नाही रे.
कशी लावलंस? कोण्या?
काय रे सोन्या,
मला अशी असं वाटलं जास्तच चढली आहे.
जास्ती चढली
माझ्या हातावरती तंबाखू दिसत नाही ती.
बघू.
अं? अं?
अरे सोम्या, तुझी तंबाखू बाजूला ठेव, हे बघ आयटम आली.
काय रे, काय झालं? अरे, बटू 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 बटू.
पटू
तुझ्या तर काही नाही हो, माझ्या शूज मध्ये ना दगड अडकला होता, तोच काढत होते. हट.
दगड काय रे सोम्या,
कोण्या? अरे मी आज तुला प्रत्यक्ष पाला पेरमत फिरतो ना.
पिरमात नाही रे, दारू पिऊन पडलो.
आणि मग नाही, आई शपथ, मी पाला पेरमतच पडलास तू.
खर हा, ही लोका बरोबर बोलत, माणूस पिरमात पडला का असा रस्त्यावर ये.
हो. हं. हं. हं.
हे ए ए सोम्या इकडे आपण ना इक्रमगडला जाऊ चल.
हं. तेच तर, हं. काय रे गोम्या, काय? हं. इकडे उघडलं कसे?
हम्म. अरे कशाला काय, तिकडं पोलिसांनी
हं.
पोरी बघायचे.
पोरी
अरे पोरी नाही रे, पोलिसांनी तिथं कार्यक्रम ठेवेल आहे, तो नांगाया जायचा.
मग काय? अच्छा. काय गोम्या, तू आता पोलीस बिलीस बनायचा विचार करतोस का काय?
हम्म. केलता फार वर्षापूर्वी, गेल्या महिन्यात.
कधी? आई, मग काय झालं?
काय झालं, साहेबांच्या समोर असा उभा राहिला.
हं. असा काय झालं?
हम्म. साहेबांना मना बघितला
हं?
आणि म्हणलं, काय रे टायचून, टेबलावर उभं राहा.
ऐकून मग
मग काय, मी गेलो टेबलावर उभं राहा.
अच्छा.
ना माझी हाईट बघितली, हाईट काय वाढच नाही.
हं. तरी मी सांग ढेक नवरा तू आणि पोलीस भरतीत उतराय चालला.
हं. हं. ए ढेकून कोणाला बोलतो तू?
तुला
ए ढेकून नाही बोलायचं, मच्छर बोल मच्छर.
मग काय बोलू? चालेल चालेल.
ए ए ए सोम्या, ते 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 जाऊ दे, चल आपण विक्रमगडच्या पोरी नांगाय जाऊ चल.
हं. काय रे गोम्या, तुला सांग तू विक्रमगडच्या पोरगा म्हणजे डिस्को एकूच नंबर.
हम्म हा ना, हा एकूच ना. ए पण सोम्या,
काय रे गोम्या,
एकूच नंबरची एकच पटली तर?
माझी
ए तुझी नाही, माझी माझी.
नाही माझी ना
तुझ्या नाकाचा भोंड फोडी ना.
वर्ण मी पण मग काय?
अरे तुझी नाही माझी नाही, आपण छापा काटा करू.
हं.
छापा आला तो माझी, काटा आला तर तुझी.
आणि हं.
चल चल गाडीची चावी दे, चल गाडीची चावी दे.
चल चल चल. नाही गाडी मी चालवण. चल
ए नेहमी नेहमी तूच काय गाडी चालवा रे?
मग मग मी मोठा हो.
हा मला माहित आहे तुझी आयडिया.
हं, हं,
हा मायला सवता गाडी चालवतोय, मग समोर या पोरी दिसत त्या तुला नांगत, माना कोण नांगच नाही.
हं. नाही. हं,
माझी हाईट कमी, तुझ्या माग असा लपून राहतो मी, आम्ही दिसणार कसा लोकांना?
हं. अरे गोम्या एक सांग तू, मग मागावून असं ओखून पाहायचं ना असं.
कसा रा असा?
हा.
हा मग चल, गाडी कुठे आपली गाडी?
अरे ही गाडी आहे ना, चल चल.
हा चल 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 चल, गेर टाक टाक, हा चल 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 चल. अरे लेखा, एका बाईक वर ट्रिपल सीट अलाव नाही, साहेब मारतात लय. पण
अबे गडचे सलमान, तुला गाडी भेटली का रे मरायला?
चला.
चेंगरू चेंगरू उचलून सांग तुला.
भुसलाव त्याला, भुसलाव.
अबे साले, स्टंट मारता काय?
ए तुला भुस भुस पोलीस.
ए, काय बोलतो, घरी चालले? चल गाडी साईडला लाव. साईडला लाव.
साईडला गाडी लावतोय, साईडला
गाडी गाडी साईड.
लवकर.
साईडला साईडला.
इथे उभं राहा.
काय साहेब कुठे चालले तुम्ही?
काय साहेब कुठे चालले तुम्ही?
तुम्ही काय रस्ता बिस्ता चुकला का काय?
अरे अरे अरे.
अशा हवाना तर आम्ही ऐकले आता ना, हे सरळ ढाला अंगाला वळा, दोन पावला पुढे जा.
हा? हा. हा.
हा हं.
ए
चार पावलं मागे या नाशा डाव्या हाताला वळला की समोर नाईक पाडा, तुमचं पोलीस स्टेशन तिथे जा.
हं. आ- आता ते कोम्याने सांगलं ना, तिथेच तुम्ही जा.
हा. जा.
हे.
साहेब.
तर मीच रस्ता चुकेल, साहेबांबरोबर रस्ता दाखवेल. साहेब, ह्योच रस्ता जाईल ना विक्रमगडला? Thank you, bye bye, good night, love you.
ए लवलीवाल्या, चल मागे. या तुझ्या माणसाला उठव.
ए सोम्या, अरे कुठे गेलं ले? ए सोम्या, अरे लेका, तू पण पिरमात पडला का काय?
अं?
ए, उठ उठ.
अरे असंच
ए, सरळ उभा राहा.
झालं ना.
सरळ सरळ बर.
काय रे, दारू पिऊन गाडी चालवतो?
हं. नाही, आयुष्यपत नाही. काय रे, तू पितोस?
मी तर दारूचा वास पण घेई नाही.
तू पण नाही. देवा शपथ नाही वाटत होते. हा हा हा.
हो तिकडे साले, ड्रिंक अँड ड्राईव्ह करता. ए, तुझा हेल्मेट कुठे आहे रे? हेल्मेट का नाही घातलास?
ते काय आहे ना साहेब, गाडीवर बसलो का माझी केसाची स्टाईलच खराब होते ना.
हं.
आणि तू रे, जिल्ह्यासारखे केस तुझे, काय प्रॉब्लेम आहे?
हं. काय साहेब, आज.